हॅलो एव्हरीवन, आत्तापर्यंत आपण नऊ लेक्चर पाहिलेले आहेत वन लायनरचे आणि आजचं हे दहावं लेक्चर असणार आहे. ओके, तर सुरू करूयात आपण. पहिला Oneliner आहे आजचा, जपान येथे होणारे आणि जपान सरकारद्वारे प्रायोजित उद्योजकता आणि स्टार्टअप इकोसिस्टम वृद्धीकरण या प्रशिक्षणासाठी कोणत्या राज्याची निवड करण्यात आली आहे? तर ते महाराष्ट्र राज्याची निवड करण्यात आली होती. सत्तावीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या काळात ते हे प्रशिक्षण दिलं जाणार होतं. ओके, जपान येथे होणारे आणि जपान सरकारद्वारे प्रायोजित केले जाणारं उद्योजकता आणि स्टार्टअप इकोसिस्टम वृद्धीकरण, म्हणजे काय उद्योजकता आणि स्टार्टअप इकोसिस्टमची वृद्धी करण्यासाठी जे काही प्रशिक्षण प्रशिक्षण दिलं जाईल तर त्यासाठी राज्याची निवड करण्यात आली होती महाराष्ट्र राज्याची. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा आचार्य अत्रे पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर तो ज्येष्ठ पत्रकार विजय वैद्य यांना. ओके, आता यावर जरा प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. ओके, पुढचं Oneliner आहे, धर्मादाय रुग्णालयांची माहिती देणारं ॲप कोणतं? म्हणजे काय धर्मादाय रुग्णालय आहे तर त्या सगळ्या रुग्णालयांची माहिती देणारं ॲप कोणतं आहे? तर आरोग्य आधार. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. पुढचा Oneliner आहे, राज्याच्या पहिल्या मत्स्योद्योग विकास धोरण समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर राम नाईक यांची. ओके, म्हणजे काय महाराष्ट्र सरकारचं जे काय मत्स्य उद्योग विकास धोरण आहे आणि त्यासाठीची जी काही समिती आहे त्याच्या अध्यक्षपदी राम नाईक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, तर यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर राम नाईक अगोदर राज्यपाल वगैरे राहिलेले आहेत. ओके, तर यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे, केंद्र सरकारकडून या वर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळवणाऱ्या एकमेव शिक्षिका कोणत्या आहेत? तर मृणाल नंदकिशोर गांजाळे. ओके, म्हणजे काय केंद्र सरकारकडून दरवर्षी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दिला जातो, तर यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये एकमेव हा या पुरस्कार मिळवणारे शिक्षिका आहेत मृणाल नंदकिशोर गांजाळे. किंवा डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो, दोन हजार तेवीससाठीचा केंद्र सरकारकडून दिला जाणारा राष्ट्रीय शिक्षक पुर शिक्षक पुरस्कार खालीलपैकी कोणत्या शिक्षिकेला देण्यात आलेला आहे? तो मृणाल नंदकिशोर गांजाळे, लक्षात ठेवायचे. पुढचं Oneliner आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं लेहमध्ये उद्घाटन करण्यात आलेल्या युद्ध संग्रहालयाचं नाव काय? त्रिशूळ युद्ध. ओके, म्हणजे काय युद्ध संग्रहालय आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी त्या संग्रहालय आहे तिथं दाखवले जातील, प्रदर्शित केल्या जातील आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. तर त्या युद्ध संग्रहालयाचं नाव काय? त्रिशूळ युद्ध. महाराष्ट्र सरकार आणि जे काय आर्मी वगैरे आहे त्यांच्या सहाय्याने ते हे केलेलं होतं, उभारणी करण्यात आली होती. त्रिशूळ युद्ध हे लक्षात राहू द्या. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर्स प्रकल्पाची घोषणा किंवा उद्घाटन कुठं करण्यात येणार आहे किंवा कुठं सुरू करण्यात येणार आहे? रांजणगाव. राम रांजणगाव जे काही एम I D C आहे तर तिथे तिथं ते सुरू करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातलं पहिला इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर. ओके, आत्तापर्यंत आपण तीन क्लस्टर पाहिलेले आहेत. बांबू क्लस्टर पाहिलं, कोल्हापुरी कोल्हापुरी चप्पलसाठीचं क्लस्टर पाहिलं आणि हे इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर प्रकल्प रांजणगाव. ओके, बांबू क्लस्टर कुठं पाहिलं ते कमेंटमध्ये सांगा मला. कोल्हापुरी चप्पलसाठीचं क्लस्टर कुठं सुरू होणार आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहे महाराष्ट्रातील पहिलं electronics manufacturing cluster Ranjangaon. Okay, नंतर पुढचं Oneliner आहे सर्वोत्कृष्ट ग्रामीण पर्यटन विलेज स्पर्धेत निवड झालेले गाव कोणतं आहे? जे काही ग्रामीण पर्यटन आहे तर त्यातले सर्वोत्कृष्ट विलेज स्पर्धेत निवड झालेले गाव कोणतं? पाटगाव कोल्हापूर. ओके, सध्या आता जे काही ग्रामीण पर्यटन वगैरे जे काही सुरू झालेलं आहे, म्हणजे गावामध्ये कसं कल्चर असतं वगैरे वगैरे त्यासाठीचं ग्रामीण पर्यटन, जसं ॲग्रिकल्चर पर्यटन असतं, ओके, इको टुरिझम असतं, त्याच संदर्भातलं हे ग्रामीण पर्यटन. यामध्ये जी काही स्पर्धा झाली होती विलेज, जे काही विलेज आहे ग्रामीण पर्यटन विलेज स्पर्धेत निवड झालेलं गाव आहे पाटगाव कोल्हापूर. ओके, पाटगाव कोल्हापूर यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा प्रश्न, पुढचा Oneliner याच धर्तीवर आहे. पाटगावमध्ये महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ व जिल्हा नियोजन समितीच्या वतीने राबवण्यात येणारा उपक्रम कोणता आहे? तर ते मधाचे गाव पाटगाव. ओके, मधाचं गाव कोणतं आहे कमेंटमध्ये सांगा. जे काही मधाचं गाव मांगर आहे, ओके, त्याच अनुषंगाने मधाचं गाव पाटगाव हा प्रकल्प राबवण्यात येतो किंवा उपक्रम राबवण्यात येतो, तर तो पाटगाव कुठं आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, तर ते कोल्हापूरमध्ये आहे आणि मग तो कोणाच्या सहाय्याने राबवण्यात येतो आहे? महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ जे आहे ते आणि नंतर जिल्हा नियोजन समिती. ओके, जिल्हा नियोजन समिती यांच्या वतीने राबवण्यात येणारा उपक्रम मधाचे गाव पाटगाव कुठं? पाटगाव कोल्हापूर. ओके, आणि तेच ग्रामीण पर्यटन विलेज स्पर्धेत निवड झालेलं गाव आहे. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे राज्यातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी फलटण. हे खूप महत्त्वाचं आहे, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप आहेत. राज्यातील पहिलं फळांचं गाव धुमाळवाडी फलटण. नंतर पुढचं Oneliner आहे राष्ट्रीय वनस्पती जनुक संवर्धन समुदाय पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याहा मोगी माता बियाणे संवर्धन समिती नंदुरबार. नंदुरबारची ही जी काही राष्ट्रीय वनस्पती जनुक संवर्धन समुदाय पुरस्कार आहे या समितीला देण्यात आलेला आहे, याहा मोगी माता बियाणे संवर्धन समिती नंदुरबार. नंतर पुढचा Oneliner आहे युरिया गोल्ड हे युरिया युरियामागे सल्फर टाकून तयार केलं जातं. म्हणजे काही युरिया गोल्ड आहे तर ते युरियामध्ये सल्फर टाकून तयार केलं जातं. तर मग यासोबत अजून काय काय असतं? नायट्रोजन थर्टी सेवन पर्सेंट असतो आणि सल्फर सतरा टक्के असतो. ओके, तर यावर आता प्रश्न विचारण्याचे जरा कमी चान्सेस आहेत. ओके, परंतु असंही विचारलं जाऊ शकतं जी एस फोरमध्ये आपल्याला युरिया गोल्ड हे युरियामध्ये डॉट डॉट टाकून तयार केलं जातं, तर ते काय सल्फर. ओके, आता आपल्याला हे बाकीचं नायट्रोजन वगैरे प्रमाण काय विचारलं जाणार नाही, तर युरिया गोल्ड हे युरियामध्ये सल्फर टाकून तयार केलं जातं. नंतर पुढचा Oneliner आहे खादी रक्षासूत. ओके, किंवा खादी राखी कशापासून बनवली जाते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पवित्र गाईचं शेण, नंतर तुळस, टोमॅटो आणि वांग्याच्या बियांपासून. ओके, खादी रक्षासूत किंवा खादी राशी कशापासून राखी कशापासून बनवली जाते? पवित्र गाईचं शेण, तुळस, टोमॅटो आणि वांग्याच्या बियांपासून ते बनवलं जातं. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे Bharat new car pro assessment programme जो भारतातील रस्त्यांवरील मृत्यूच्या भयानक संख्येला आळा घालेल. म्हणजे जो काही Bharat new car assessment programme आहे, जो भारतातील रस्त्यांवर जे काही मृत्यू होतात तर त्या संख्येला आळा घालेल. हा कार्यक्रम कधीपासून अंमलात येणार आहे? तर एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून तो अंमलात आलेला आहे. Okay, Bharat new car new car assessment programme असाही विचारला जाऊ शकतो. Bharat new car assessment programme कशासाठीचा आहे किंवा त्यामार्फत त्याचा उद्देश काय आहे? तर जे काही भारतातील रस्ते आहेत त्यावर मृत्यूंचं जे काही संख्या आहे तर त्याला आळा घालण्यासाठीचंही कार्यक्रम. Okay, Bharat new car assessment programme. नंतर जगातील पहिले Bharat stage six electrified flex इंधन वाहन कोणतं आहे? तर Innova Hycross. Okay, Innova Hycross जगातलं पहिलं जगातील पहिलं Bharat stage six okay Bharat stage six जो काय आहे तर इलेक्ट्रिफाईड फ्लेक्स फ्लेक्स इंधन वाहन कोणतं? Innova Hycross. नंतर भारतातलं पहिलं U P I A T M U P I A T M पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अनावरण करण्यात आलं. तर ते कुठं? मुंबई येथे करण्यात आलं. ओके, भारतातील पहिले U P I A T M पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस अनावरण मुंबई येथे करण्यात आले. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये पाहिलं की R O fill R O water जे काय आहेत, आर ओ वॉटरचं ए टी एमचं उद्घाटन कुठं करण्यात आले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, भारतातील पहिलं U P I A T M पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस अनावरण मुंबई येथे करण्यात आले. पुढचं वनलाईनर आहे, डिजी यात्रा सुविधा मिळवणारं ईशान्य भारतातील पहिलं विमानतळ कोणतं? तर ते आहे गुवाहाटी. ओके, डी जे काही डिजी यात्रा सुविधा आहे ते मिळवणारं ईशान्य भारतातले पहिलं विमानतळ आहे गुवाहाटी. आणि मग आपल्याला असं प्रश्न विचारला जाऊ शकतो की म्हणजे आता हे जे काही डिजी यात्रा सुविधा मिळवणारं ईशान्य भारतातलं पहिलं विमानतळ आहे ते गुवाहाटी, तर ते दोन हजार तेवीसमध्ये चर्चेत होतं. त्याच अनुषंगाने मग डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी बावीस रोजी सर्वप्रथम डिजी यात्रा सुविधा सुरू केलेलं विमानतळ कोणतं आहे? तर ते दिल्ली, वाराणसी आणि बंगळुरू येथे सुरू करण्यात आलेलं होतं. ओके, आता जर पहिलं विचारलं आपल्याला किंवा कुठं सुरू करण्यात आलं होतं असं विचारलं आपल्याला तर दिल्ली, वाराणसी आणि बंगळुरू येथे सुरू करण्यात आलं होतं. आणि मग ईशान्य भारतातलं पहिलं कोणतं तर ते गुवाहाटी आहे. जर ईशान्य भारतातलं पहिलं जरी लक्षात आलं तरी सफिशियंट आहे, त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा वनलाईनर आहे, दक्षिण पूर्व आशियातील सर्वात मोठ्या डिझॉल्युशन डिझॉल्युशनेश डिझॉलिनेशन प्रकल्पाची पायाभरणी कुठं करण्यात आली? तर पेरूर, तमिळनाडू. ओके, पेरूर, तमिळनाडू. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जराशी कमी आहेत. नंतर पुढचा वनलाईनर आहे, रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला सी ई ओ अध्य व अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Jaya Verma Sinha. Okay, I R T S officer आहेत त्या. यावर प्रश्न विचारण्याचे खूप चान्सेस आहेत, कारण रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला सी ई ओ आणि अध्यक्ष त्या असणार आहेत. नंतर पुढचा वनलाईनर आहे, ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार तेवीसचं पाच ते सात सप्टेंबर रोजी हे आयोजन करण्यात आलं होतं, तर ते कुठं? मुंबई येथे. ओके, नंतर भारतातील पहिले ड्रोन कॉमन टेस्टिंग सेंटर, भारतातलं पहिलं ड्रोन कॉमन टेस्टिंग सेंटर ना सेंटरची सेंटर जे आहे त्याची स्थापना कुठं करण्यात आली? तर ती तमिळनाडू. ओके, भारतातील पहिलं ड्रोन कॉमन टेस्टिंग सेंटर, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं वन वन लाईनर आहे, I I T Delhi येथे centre of excellence on generative सुरू करणारी कंपनी कोणती आहे? तर ती आहे विप्रो. ओके, म्हणजे Wipro company I I T Delhi तर Centre of Excellence on Generative A I. Okay, generative A आयची सुरुवात केलेली आहे, जनरेटिव्ह ए आयची सुरू केलेली आहे विप्रो या कंपनीने. नंतर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या पहिल्या महिला सी एम डी कोण आहेत? जी काही पी एफ सी आहे, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन, महारत्न दर्जा भेटलेला आहे, तर त्याच्या पहिल्या महिला सी एम डी कोण आहे? परमिंदर चोप्रा. ओके, परमिंदर चोप्रा. नंतर पुढचं Oneliner आहे, आशियातील सर्वात मोठे आणि सर्वात प्रेक्षणीय उद्यान म्हणून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड इतिहासात नाव करणारं गार्डन कोणतं आहे? Tulip garden, Srinagar. Okay, आपण एक मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की नॅचरल कमान बनवणारं किंवा सर्वात मोठी, भारतातली सर्वात मोठी नॅचरल कमान कुठं आहे? ओके, नैसर्गिक कमान कुठं आहे ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ओके, कालच्याच लेक्चरमध्ये आपण ते पाहिलेलं आहे. आशियातील सर्वात मोठं आणि सर्वात प्रेक्षणीय उद्यान म्हणून वर्ल्ड बँक ऑफ रेकॉर्ड इतिहासात नाव, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड इतिहासात नाव करणारं गार्डन आहे ट्युलिप गार्डन, श्रीनगर. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, सार्वजनिक रस्त्यावर हायड्रोजन बसचा देशातील पहिला वापर कुठे आहे? किंवा सार्वजनिक जे काही रस्ते आहेत त्यावर हायड्रोजन बसचा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा कुठं वापर करण्यात आला? तर तो आहे लेह लडाख. ओके, लेह लडाख सार्वजनिक बसचा पहिला वापर भारतातला. नंतर पुढचं Oneliner आहे, इन्फोसिसचे सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राफेल नदाल आणि इगा स्विटेक. आता हे इन्फोसिसचे सदिच्छा दूत आहेत, परंतु जे काही राफेल नदाल आणि इगा स्विटेक आहेत तर हे फेमस पर्सनॅलिटीज आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, इन्फोसिसचे सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राफेल नदाल आणि इगा स्विटेक. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिले क्रो ब्रँड को को ब्रँडेड हॉटेल क्रेडिट कार्ड सुरू करणारी बँक कोणती आहे? तर ती एच डी एफ सी. भारतातली पहिली को ब्रँडेड हॉटेल क्रेडिट कार्ड सुरू करणारी बँक आहे एच डी एफ सी. नंतर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन म्हणजे I O C L जे म्हणतो आपण, कॉर्पोरेशन लिमिटेड, सदिच्छा दूतपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? सेफ संजीव कुमार. आता हा Oneliner घेण्याचं इकडं कारण हेच आहे की की Indian oil corporation I O C L आहे, तिच्या सदिच्छा पदी सदिच्छा दूतपदी निवड कोणाची करण्यात आली? Safe Sanjeev Kumar. Okay, safe Sanjeev Kumar. तर Indian I O I O C L जे आहे तर ते आपल्याला ऑप्शनमध्ये दिलं की लगेच आपल्याला इलिमिनेट करू शकतो, कारण safe Sanjeev Kumar I O C एलचे सदिच्छा दूत का असतील? ओके, त्या अनुषंगाने ते आपल्याला आपण चुकू शकतो, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. नंतर गांजाची लागवड कायदेशीर करण्याचा विचार करणारं राज्य कोणते? तर हिमाचल प्रदेश. म्हणजे काय गांजाची लागवड आहे ती कायदेशीर करणं, तर त्यासाठी विचार करणारं राज्य आहे हिमाचल प्रदेश. अजून त्यांनी केलेलं नाही, परंतु त्यासाठीचं त्यांनी विचार विनिमय समिती वगैरे ते स्थापन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिली गोरिल्ला ग्लास उत्पादन सुविधा किंवा भारतातील पहिली गोरिल्ला ग्लास उत्पादन सुविधा कुठं सुरू करण्यात आली? तर तेलंगणा. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील पहिला भूमिगत पॉवर ट्रान्सफॉर्मर बेंगलोर येथे उभारण्यात आला. भूमिगत पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे भारतातला पहिला बेंगळुरू. ओके, पुढचा Oneliner आहे, Ayushman Bharat digital mission A B D M ज्याला म्हटलं जातं, आयुष्यमान भारत डिजिटल मिशनद्वारे मायक्रोसॉफ्ट सॉरी मायक्रोसाईट कार्यान्वित करण्यात येणार आहे. तर भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे ते? तर ते आहे मिझोरम. ओके, आता आयझॉल जे आहे तर ते आयझॉल इथं ते सुरू करण्यात आलं मिझोरममध्ये. म्हणजे Ayushman Bharat digital mission Microsoft कार्यान्वित करण्यात भारतातील पहिलं प्रथम राज्य कोणतं आहे? मिझोरम. नंतर सहावा राष्ट्रीय पोषण महिना, सहावा आहे, सहावा राष्ट्रीय पोषण महिना सप्टेंबर दोन हजार तेवीस. पेश पोषण महिना म्हटलं की सप्टेंबर लक्षात ठेवायचं. तो सहावा राष्ट्रीय पोषण महिना कधी? सप्टेंबर दोन हजार तेवीस. आणि यासाठीची थीम कोणती होती? सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत. ओके, म्हणजे भारत सुपोषित, साक्षर आणि सशक्त. पुढचा Oneliner आहे, उच्च शिक्षण संस्थांमधील शिक्षकांना सानुकूलित शिक्षण, ओके, म्हणजे टेलर ट्रेनिंग देऊन शिक्षणाची गुणवत्ता वाढवणारं मिशन कोणतं आहे? तर मालवीय मिशन पाच सप्टेंबर दोन हजार तेवीसला सुरू करण्यात आले. उच्च शिक्षण संस्थांमध्ये जे काही शिक्षक आहेत त्यांना सानु सानुकूलित प्रशिक्षण, टेलर ट्रेनिंग देऊन त्यांची काय गुणवत्ता वाढवण्याचे, शिक्षणाची गुणवत्ता वाढवणारं मिशन आहे मालवीय मिशन. ओके, नंतर पुढचं आहे एफ टी आय आयचे नवे प्रमुख अभिनेता आर आर माधवन यांच्याकडे ते जबाबदारी देण्यात आलेली आहे. आता हे चुकून F I I triple I झाले तर तिथं एफ टी आणि नंतर मग दोन आहे. ओके, एफ टी आय आयचे नवे प्रमुख कोण? अभिनेता आर माधवन. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, लोणी, दूध आणि ताक एकमेकांना लावला जाणारा अंदुरी उत्सव कुठं साजरा केला जातो? तर तो आहे दयारा बुग्याल जिल्हा, उत्तराखंड. ओके, दयारा बुग्याल जिल्हा उत्तराखंड, तिथं एकमेकांना लोणी, दूध, ताक वगैरे लावलं जातं. जसं हळदीचा जो काही हळदीचा समारंभ असतो त्यावेळेस आपण हळद वगैरे लावतो किंवा रंगपंचमीच्या वेळेस आपण रंग वगैरे खेळतो, तर त्याच अनुषंगाने लोणी, दूध, ताक एकमेकांना लावून साजरा केला जाणारा अंदुरी उत्सव कुठं केला जातो साजरा? तर तो दयारा बुग्याल, उत्तराखंड. ओके, पुढचं Oneliner आहे, सरकारी लुग रुग्णालयात मोफत I V F उपचार देणारं भारतातलं प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे गोवा. ओके, गोवा राज्यामध्ये किंवा गोवा राज्यामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये सुद्धा I V F I V F उपचार दिले जात आहेत. ओके, तर ते भारतातलं पहिलं राज्य आहे. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप आहेत. ओके, नंतर पुढचं म्हणणार आहे, माय बंगाल व्यसनमुक्त बंगाल मोहिमेचं उद्घाटन कोणी केलं? माननीय राष्ट्रपती. ओके, माननीय राष्ट्रपती मुर्मू यांनी केले माय बंगाल व्यसनमुक्त बंगाल. सध्या जे काही व्यसनमुक्त किंवा व्यसनाधीन सिटी, ड्रग्ज वगैरे हे जे काही घटना आपण बघतोय करंटमध्ये, त्या अनुषंगाने ते महत्त्वाचं आहे. माय बंगाल व्यसनमुक्त बंगाल मोहिमेचं उद्घाटन कोणी केलं? माननीय राष्ट्रपती मुर्मू यांनी. नंतर यू ए डी आयचं अर्धवेळ अध्यक्ष म्हणून नियुक्ती कोणात करण्यात आली? नीलकंठ मिश्रा. आता हे अर्धवेळ वगैरे आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. अर्धवेळ आपल्याला कुठं विचारलं जातं? तर जे फायनान्स कमिशन वगैरे असतात तिकडं अर्धवेळ सदस्य वगैरे कोण आहे, तर अशा अनुषंगाने आपल्याला तो प्रश्न विचारला जातो. तर इकडे ते यू ए I D आयचे अर्ध अर्धवेळ अध्यक्ष म्हणून नीलकंठ मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आली, परंतु हे जरा कमी महत्त्वाचं आहे.
नंतर पुढचा Oneliner आहे, आधार लिंक जन्मनोंदणी सुरू करणाऱ्या ईशान्येतील पहिलं राज्य कोणतं आहे? नागालँड. म्हणजे आधार लिंक जन्मनोंदणी सुरू करणारं ईशान्य भारतातील पहिलं राज्य आहे नागालँड. यावर आपला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचं Oneliner आहे, ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य व इतर आपत्कालीन परिस्थितीत सेवा प्रदान करण्यासाठी राबवण्यात येणारी सवेरे योज सवेरा योजना कोणाची आहे? ते आहे उत्तर प्रदेश. ज्येष्ठ नागरिक जे सकाळी सकाळी चालायला निघतात, ओके, आरोग्य आणि इतर आपत्कालीन परिस्थितीत सेवा प्रदान करण्यासाठी जे राबवण्यात येणारी सवेरा योजना आहे उत्तर प्रदेशची. जे काही सकाळी वॉकिंगला वगैरे जातात, मग तिकडं अटॅक येणं, ओके, किंवा इतर जे काही घटना आपत्कालीन परिस्थितीत घडणार असतील तर त्या संदर्भातलं सेवां सेवा प्रदान करण्यासाठी जे राबवण्यात येणारी सवेरा योजना आहे उत्तर प्रदेश सरकारची. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, तृतीय पंथांना तृतीयपंथीयांना पेन्शन आणि ओबीसी दर्जा मंजूर करणारं राज्य कोणतं आहे? झारखंड. तर झारखंड राज्याने काय केले, जे काही तृतीयपंथ असतील तृतीयपंथीय असतील त्यांना पेन्शन देत आहे आणि त्यांना ओबीसी दर्जासुद्धा दिला जातो आहे, तर ते आहे झारखंड राज्य. नंतर पुढचं Oneliner आहे, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या हक्कांवर पहिला जागतिक परिसंवाद कुठं करण्या कुठं आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली. ओके, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या हक्कांवर पहिला जागतिक परिसंवाद, म्हणजे काही शेतकऱ्यांचे हक्क असतील, कर्तव्य असतील, कर्तव्यापेक्षा जे काही हक्क असणार आहेत, त्यांचे अधिकार असणार आहेत, त्या संदर्भातला जागतिक परिसंवाद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. ओके, नंतर पुढचं Oneliner आहे, गिग कामगारांना चार लाख रुपयांचे विमा संरक्षण देणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे कर्नाटक. गिग कामगारांना पेन्शन देणारं कोणतं राज्य आहे हे आपण बघितलेलं आहे अगोदरच्या लेक्चरमध्ये, ते मला कमेंटमध्ये सांगा. तर गिग कामगारांना चार लाख रुपयांचं विमा संरक्षण देणारं राज्य कोणतं आहे? तर ते कर्नाटक आहे. ओके, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा Oneliner आहे, मॉब लिंचिंग बळी नुकसान भरपाई. किंवा मॉब लिंचिंगमध्ये जे काही बळी वगैरे जातात तर त्या संदर्भातलं बळी जी काही नुकसान भरपाई आहे त्या योजनेला मंजुरी देणारं राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याने जे काही मॉब लिंचिंगमध्ये बळी जातो आहे किंवा नुकसान होतं आहे त्या अनुषंगाने योजना सुरू केलेली आहे किंवा भरपाई योजना देण्यात येत आहे मध्य प्रदेश. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, भारताचे पहिले carbon negative garrison college of military engineering Pune येथे सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा Oneliner आहे, भारतातील चोप सॉरी इथं हे काही ठिकाणी चोपन्नवा आहे बरं का, आणि हे काय म्हणतात व्याघ्र प्रकल्प भारतातील चोपन्नवा आणि काही ठिकाणी पंचावन्नवा सुद्धा आहे. म्हणजे भारतातला चोपन्नवा आणि भारतातला पंचावन्नवा, राजस्थानमधला मात्र पाचवा आहे. ओके, राजस्थानमधला पाचवा व्याघ्र प्रकल्प आहे ढोलपूर करौली. ओके, म्हणजे भारतातला काही ठिकाणी किंवा गुगलला पंचावन्नवा दिलं जातं आहे, परिक्रमामध्ये तो चोपन्नवा होता आणि मग इतर ठिकाणी वेगवेगळे दिले आहेत, त्यामुळे चोपन्नवा आणि पंच्याण्णवा पंचावन्नवा तसं गुगल आपण विकिपीडियानुसार तो पंचावन्नवा कन्सिडर करायचा आहे. भारतातला पंचावन्नवा आणि राजस्थानमधला पाचवा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? ढोलपूर करौली. ओके, व्याघ्र प्रकल्प पंचावन्नवा भारतातला आणि राजस्थानमधला तो पाचवा आहे ढोलपूर करौली. नंतर पुढचं Oneliner आहे, प्लास्टिक द्या आणि सोने घ्या उपक्रम राबवणारं सादिवारा गाव कोणत्या जिल्ह्यातलं आहे किंवा कोणत्या राज्यातले? तर ते अनंतनाग जिल्हा, जम्मू काश्मीर. म्हणजे या जे काही सादिवारा गाव आहे अनंतनाग जिल्ह्यातलं, तर या गावाने काय उपक्रम राबवला, जे काही प्लास्टिक वगैरे असते ते ते प्लास्टिक आम्हाला द्या आणि त्या मग त्या अनुषंगाने तुम्ही एक सोन्याचं कॉईन किंवा सोन्याचं जे काही ग्रॅममध्ये असतील ते सोने घ्या. ओके, त्या अनुषंगाने राबवण्यात आलेली ही योजना. त्यामुळे काय झालं, एक पंधरा दिवसांमध्ये सगळं प्लास्टिक मुक्त ते सादेवारा गाव झालेलं आहे. प्लास्टिक द्यायचं आणि सोनं घ्यायचं. ओके, प्लास्टिक द्या सोनं घ्या उपक्रम, सादेवारा गाव, अनंतनाग जिल्हा. तर यावर सुद्धा प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप महत्त्वाचे आहेत, कारण ऑलरेडी एकदा ज आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी प्लास्टिक निर्मूलन किंवा प्लास्टिक बंदी केव्हापासून लागू झाली वगैरे वगैरे अशा स्वरूपातले एकदा प्रश्न विचारला होता. त्याच अनुषंगाने आपल्याला विचारलं जातं की प्लास्टिक द्या आणि सोने घ्या ही उपक्रम राबव राबवणारं राज्य कोणतं आहे, तर ते राज्यापेक्षा सादेवारा गावाने ते उपक्रम राबवला होता अनंतनाग जिल्ह्यातील जम्मू काश्मीरमधील, आणि मग दहा पंधरा दिवसांमध्ये ते गाव प्लास्टिक मुक्त झालेलं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, एन जी टी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली, तर ते न्यायमूर्ती Prakash Srivastava. Okay, N G T national green tribunal जे आहे तर त्या संदर्भातलं हे राष्ट्रीय हरित लवाद आपण ज्याला म्हणतो त्या न्यायप्र न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपल्याला विचारलं जातं. ग्राहक स म्हणजे पर्यावरण संरक्षण अधिनियम त्या अनुषंगाअंतर्गत किंवा त्या कायद्याअंतर्गत सुद्धा हे प्रश्न आपल्याला राज्यसेवामध्ये सुद्धा विचारला जातो. ओके, मेन्समध्ये तर प्रिलिम्समध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. एन जी टीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली, न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव. नंतर पुढचं Oneliner आहे, भारतातील गेल्या एकशे वीस वर्षातील सर्वात कोरडा महिना ऑगस्ट दोन हजार तेवीस. ओके, एकशे वीस वर्षामध्ये सर्वात कोरडा महिना ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि आपण अठराशे ऐंशीपासून सर्वात उष्ण महिना बघितला जुलै दोन हजार तेवीस. ओके, तर मग हा सर्वात कोरडा महिना आणि तो सर्वात उष्ण महिना हे दोन्ही आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर इथंच आपण थांबूयात. हे दहावं लेक्चर असणार आहे. मग पुढच्या लेक्चरपासून आपण पुढचे Oneliner कंटिन्यू करू. Okay, thank you.